Meena Vaini. तसं तर त्यांच्याविषयी सांगायला हजारो पानं तोकडी पडतील, पण त्यांच्याच शब्दांचा आधार घेऊन एका वाक्यात सांगायचं झालं तर अशी ती जिच्या नभांगणात अमावस्या कधी नव्हतीच मुळे, होती ती फक्त आणि फक्त नित्य अनिरुद्ध पौर्णिमा.
आता कैची अमावास्या नित्य पौर्णिमा, नित्य अनिरुद्ध पौर्णिमा. पहिले दिवशी साई रूप स्पष्ट दाखवी.
साल होतं 1971. Meena Vaini साई सच्चरित्रकार हेमाडपंत यांचे नातू आप्पासाहेब दाभोलकर यांच्याशी विवाह होऊन साई निवासमध्ये आल्या. आता ही मीना वहिनींवर त्यांच्या देवाची कृपा म्हणावी की त्या साईनिवासमध्ये आल्या, की साईनिवासचं हे भाग्य म्हणावं की साईनिवासला Meena Vaini लाभल्या. एक मात्र नक्की, Meena Vaini आणि साईनिवास जणू एकरूप झाले. याच साईनिवासमध्ये तर मीना वहिनी यांनी त्यांच्या अनिरुद्धाला, त्यांच्या देवाला प्रथम पाहिलं आणि मग त्यानंतर वर्षानुवर्ष साईनिवासनं अनुभवलं मीना वहिनी आणि अनिरुद्धाचं अतूट नातं, भक्तीनं प्रेमानं ओतप्रोत भरलेलं. नंतर एकदा तिनेच अनिरुद्धाकडे ती इच्छा प्रगट केली
थकले रे बाप ओढता संसार, आता दे विश्रांती तुझ्या पायी बापू, आता दे विश्रांती तुझ्या पायी.
आणि तो दिवस आलाच.
आज खरंच सांग, मी हसत बोलतो तुमच्याशी, पण आजची तारीख आणि आजचा दिवस, एस्पेशली हा दिवस आणि तारीख एक आलेली आहे, 7 ऑगस्ट 2003 साली अशाच एका गुरुवारी ह्याच तारखेला 7 ऑगस्ट ही माऊली माझी Meena Vaini भौतिकदृष्ट्या मला सोडून गेली, हे विश्व सोडून गेलं. तिचं पुण्यस्मरण खरंच सांगतो, ओम कृपा सिंधू श्री साईनाथाय नमः हा जप जिने सगळ्यात मॅक्झिमम केलेला आहे तशी ही स्त्री. राजा राम राजा राम वदवाची एकदा काय सांगितलं आणि त्याही जन्मामध्ये आणि ह्याही जन्मामध्ये तिने सतत म्हणत आहे. औक्षण करायची भारी हौस असलेली माऊलीने स्वतःच्या प्राणज्योतीनेच खरोखर औक्षण केलं.
आरती करी प्राण ज्योती प्रेम बापू औक्षणा. आरती करी प्राण ज्योती प्रेम बापू औक्षणा. बापू माझा म्हणा, मी नाही गाई प्रेमळपणा, मी नाही गाई प्रेमळपणा. बापू माझा म्हणा, मी नाही गाई प्रेमळपणा, मी नाही गाई प्रेमळपणा. वात्सल्याची सजीव मूर्ती माया अवघी बापूंवरती. वात्सल्याची सजीव मूर्ती माया अवघी बापूंवरती. माऊली ते होई माऊली
हाडामासाचा जीव जन्माला घालणं एक वेळ सोपं, पण महातेजाला प्रगटवणं महाकठीण, जे तिने केलं तुमच्या आमच्यासाठी.
बापू म्हणा, मी नाही गाई प्रेमळपणा, मी नाही गाई प्रेमळपणा.
कधीही गेलं, जेव्हा पहिल्यांदा मी फक्त डॉक्टर अनिरुद्ध हेरत जोशी म्हणून जात असत. पहिल्या दिवशी मी गेलो त्या दिवशी शिला आहे इथे, शिलाच घेऊन गेली ती मला आणि तिची मुलगी प्राजू. प्राजू आमची 11 वर्षाची होती नाही का? आम्ही गेलो हेमाडपंतांच्या घरी. मी, सुचित दादा, शिला आणि प्राजू, शिला, आम्ही आलो इकडे. त्या माझी अँबॅसेडर होती ना का शिला, अँबॅसेडर म्हणून आम्ही आलो. आम्ही घरी आलो, वर चढता चढेपर्यंत शिलाची कंटिन्युअस नॉनस्टॉप बडबड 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 चालू होती. असं घर आहे, तसं घर आहे, अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. ती मला सगळी माहिती भरभरून देत होती. एक साई भक्त आपल्या घरी आलेला आहे आणि ती हेमाडपंताच्या घराबद्दल मला सगळं सांगायचं, म्हणजे सगळं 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 सांगत होती. आणि शेवटी घरी जाताना सांगितलं, एक सांगू तुम्हाला डॉक्टर, ही माणसं ना खूप चांगली आहे, खूप माहिती सांगू तुम्हाला, आजच्या जगात मिळणार नाहीत एवढी चांगली आहे, तुम्हाला खरंच सांगतोय. आणि आम्ही जिना चढायला सुरुवात केली. जिना चढत असताना त्या आम्हाला सांगत होत्या की आता बहिणी आहेत की नाही बघायला पाहिजे, आप्पा आहेत की नाही. आणि दारातच Meena Vaini उभी आहे. शिला एकदम, अय्या वहिनी बघा कोण घेऊन आले. शिलाला माहित नाही कोणाला घेऊन आले ते, पण त्यांना कोण घेऊन आले. मीना वहिनी तेवढ्याच जो हा हसरा चेहरा आहे ना, हा फोटो म्हणून मी त्याच जागेवर ठेवलाय, मला समोर गेल्या गेल्या दिसावा म्हणून. तेवढंच हसून स्वागत केलं, या ना, या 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 या.
मेघश्याम रंग लेऊनी आला, आला हा कर्पूर गौर. मेघश्याम रंग लेऊनी आला, आला हा कर्पूर गौर. प्रेमाचे पाणी शिंपून जागवितो हर भक्तास. प्रेमाचे पाणी शिंपून जागवितो हर भक्तास.
माझ्या पायात बूट शूज होते, डॉक्टर ना कायम शूज मध्ये शूज काढत होतो, तर आठवते तिने पटकन स्टूल आणून दिलं, स्टूलवर बसून शूज काढा, उभं राहून काय काढताय. त्यानंतर आतमध्ये घेऊन गेल्या, थेट आतमध्ये. आणि शिलाने त्यांच्याशी ओळख करून दिली, हे डॉक्टर अनिरुद्ध जोशी असे असे हॉस्पिटल वगैरे वगैरे. ते बोलता बोलता एकदम अशा बघत राहिल्या
मला भेटण्याला बापू, मला भेटण्याला, मला भेटण्याला बापू, मला भेटण्याला. मना ना कळे काय करावे, मना ना कळे काय करावे, पाहतची राहिला, पाहतची राहिला, मला भेटण्या.
आणि हरखल्यासारख्या आनंदून म्हणाल्या, तुम्हाला इथे येऊन आलेलं बघ खूप छान वाटलं, बस गे शिला. आणि डॉक्टर ही मूर्ती बरं का, ही मूर्ती तुम्ही साईचरित्र वाचलंय का? म्हटलं हो वाचलंय.
मी म्हटलं सुशीतांकडे ह्याने तर खूप जास्त वेळा वाचलंय, ह्याच्या वडिलांनी अधिक वेळा वाचलंय, ते दरवर्षी 4 वेळा पारायण करतात. हो का? हीच ती मूर्ती, तुम्हाला काही सांगायला नको, हीच ती मूर्ती. मी आणि सुशीताने नमस्कार केला, आम्ही लोटांगण घातलं, शिलाने नमस्कार केला. वहिनी ताबडतोब आतून एक डबी आणली. तिना बाबांच्या वेळेपासूनची उदी आहे घरामध्ये, खरंच कोणासाठी ते बाहेर काढत नसतं सगळ्यांसाठी. ती आणली आणि सांगितलं, डॉक्टर लावून घ्या ना. आम्ही लावली. आणि आम्ही बराच वेळ त्या बोलत होते सगळं ऐकत बसलो होतो. आणि एकदम त्यांनी विचार उठून, डॉक्टर कॉफी घेणार का? मी चहा घेत नाही, घेत नसे त्यावेळेस अजिबात, फक्त कॉफीच घेतोय. तिला मुळीच माहित नव्हतं, ती त्यांना चहाच विचारायची, यांच्या घरात चहाच चालायचा. पण तिने कॉफी बरोबर तिच्याकडे त्या दिवशी आलेली होती आणि तिने कॉफीच विचारली, कॉफीच पाजली. आणि त्यानंतर म्हणाली, डॉक्टर तुम्ही काहीतरी बोला ना. मी काय बोलणार, तुम्ही एवढे छान बोलताय. अहो तुम्ही डॉक्टर, तुम्ही एवढे साहित्यचरित्र पण वाचताय, मग तुम्हाला काय वाटतं सांगा ना. म्हटलं मला खूप छान वाटतं. ते म्हटलं मला खूप छान वाटलं, ही मूर्ती बघून खूप छान वाटलं, साईनिवास बघून खूप छान वाटलं. Meena Vaini एवढंच म्हणाल्या, हो बर बर. मला कळलं तिला काय म्हणायचं होतं, त्या मनात काय होतं. त्याने म्हणून विचारलं, डॉक्टर ह्या वेळेला आलात, काही खाणार का? म्हटलं नाही नाही खरंच नाही. तिलाही म्हटलं परत MTNL ला यायचं आहे. ती ज्या माझ्या घराच्या समोर दादाच्या MTNL मध्ये होती. म्हटलं मलाही माझ्या कन्सल्टिंगला जायचं आहे, दादा नाही जायचं तुझ्या दादांना. तर म्हटलं नाही, म्हटलं आम्ही निघतो. आम्ही निघालो. मी वाकलो मीना वहिनीला नमस्कार करायला. म्हणजे हेमाडपंतांचे नाचून आहात, तुम्हाला मी नमस्कार करतो. ती माऊली झटका बसला की 4 पावलं मागे सरकली आणि मला म्हणाली, डॉक्टर नको हो, प्लीज नको. का कळत नाही? म्हटलं नाही मी करणार. म्हटलं माझा अधिकार आहे. मी नमस्कार केला. तेवढ्यात ती माऊली नमस्कार अर्धवट सोडून, म्हणजे नमस्कार होण्याच्या आतच आत गेली. ती उदी डबी घेऊन परत आली आणि म्हणाले, डॉक्टर मी तुमच्या आईच्या वयाची आहे. खरं म्हणजे ती लहान होती माझ्या आईपेक्षा होती, पण नातं तेच होतं. मी तुम्हाला आधी आई म्हणून उदी लावते, मग नमस्कार करा. ती आमच्या मामंजीनी आजी सस्त्याने आणलेली उदी आहे, ती तुम्हाला लावते, तुम्ही आई म्हणून नमस्कार केला तर चालेल.
काय भाव आहे मला सांग.
बाळ म्हणून तीट लावता केले मजची पूर्ण काळी. बाळ म्हणून तीट लावता केले मजची पूर्ण काळी. केले मजची पूर्ण काळी, मजची पूर्ण काळी.
हा सुहास डोंगरे आता हसतोय इथे, म्हणतो हसल्यावर मला आठवण झाली.
माझ्या
ही सगळी जुनी मंडळी आहे 96 पासून. हा देवेंद्र देवळेकर वगैरे सगळी मंडळी चौघ पाच जण. मी नेमकाच गेलो असताना साईनिवासला 96च्या गुरुपौर्णिमेनंतरची गोष्ट 1-2 महिने संध्याकाळी आम्ही बसलो होतो. Meena Vaini नानाविध गोष्टी बोलत होत्या. बोलता बोलता सुहासने विचारलं, बापू एक विचारू का? मीना वहिनींनी फटकन त्याकडे रागाने बोललं. तो फटकन गप्प झाला, कारण सगळ्यांना माहिती मीना रागाने बोलतो. आणि तिकडे तिकडे सांगून टाकलं, ते बोलतायत ना, त्यांचं बोलणं पूर्ण झालं की मग विचार पाहिजे, त्यांचं बोलणं कधीच तोडायचं नाही. सुहासच्या डोळ्यात पाणी आलं आणि पाणी माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. आणि ती एका खरोखरच प्रेमळ माऊलीने त्या बाळाला, तो खूप लहान होता, त्याला दिलेली छानशी शिकवण होतं. त्यांचं बोलणं आधी नीट ऐक, तुला पाहिजे ते प्रश्न विचार रे, पाहिजे ते प्रश्न विचार, पण आधी ते बोलत असताना त्यांचं वाक्य मध्ये तोडू नकोस. आणि हा नियम तिने पाळला. साई चरित्र वाचता असता अनेक कामं असायची, त्यांना उठावं लागायचं. परंतु आज आम्ही प्रत्यक्षपणे वाचतो, साईनाथ उवाच म्हणून जे येतं, बाबांच्या मुखात जे शब्द आहेत ते जर वाचन चालू असेल तर मात्र ते संपेपर्यंत उठायचं नाही, काहीही हो, काहीही हो. का तर ती का त्यांना या मुलांना सांगू शकली की शब्द तोडायचा नाही, तर ती स्वतः हे पाळत होती म्हणून. की साई चरित्रामध्ये बाबांचं संभाषण कोणाचे चालू आहे, काय काय एक एक पानभर आहे, मग ते चालू असताना कितीही काही हो ते मध्ये तोडायचं नाही म्हणजे नाहीच. लहान सहान गोष्टीमध्ये सुद्धा तिचे एवढं बारीक लक्ष असायचं माझ्यावरती. अक्षरशः म्हणजे एखाद्याने कोणी माझ्यावर गुप्तहेर ठेवला ना तरी तो कमी लक्ष ठेवेल, एवढं बारीक लक्ष त्यांचं असायचं माझ्यावर, अत्यंत प्रेमाने. मात्र एक अत्यंत मोठा गुणधर्म म्हणजे ती अत्यंत हक्काने माझ्याशी, नंदाशी, सुजितशी, समीरशी बोलायची, पण कधी आपली मर्यादा मात्र सोडली नाही.
हिची एवढी मायेची सलगी असूनही हिने कधीही आपली मर्यादा ओलांडलेली नाही, चुकून देखील नाही, अगदी स्वप्नात देखील नाही. आणि ती मुळी स्वतःला गुरु बिरू म्हणून घेत नव्हती, कारण असला मान तिला अपेक्षित कधीच नव्हता. म्हणून तिने काय म्हटलं तिच्या अभंगामध्ये की मला ह्याच्याबरोबर कायम राहायचं आहे, ह्याचं होऊन राहायचं आहे, मला शुद्ध व्हायचं आहे. ह्या जर काही मार्ग असेल भक्तांना तुम्ही तुमच्यासमोर पदर पसरते. अरे जिने सगळ्यांना भक्ती मार्गावर आणलं ती पदर पसरते. आणि तिला कोणाकडून औक्षण करून घ्यायची, मान करून घ्यायची, शालू घालून अंगावर घालून घ्यायची, नमस्कार करून घ्यायची, काय ओढ असणार मला सांग? काही नाही, कधीच.
बापू तुझी संगे मजला सतत रहायाचे आहे. बापू तुझी संगे मजला सतत रहायाचे आहे. आणि त्याच्यासाठी देवा शुद्ध व्हावयाचे आहे. आणि त्याच्यासाठी देवा शुद्ध व्हावयाचे आहे. शुद्ध व्हावयाचे आहे. शुद्ध व्हावयाचे आहे. शुद्ध व्हावयाचे आहे. वानर मज करावे देवा, नको नर जन्म कुडा.
किती सुंदर भाव आहे मला सांग. हा असा भाव आमचा आमच्या जीवनामध्ये असला पाहिजे. तिची आठवण मनाला किती दुःख देऊन देणारी असली तरी तेवढंच सुख देणारी असली पाहिजे. ती एक सशक्त भक्त, खरीखुरी भक्त. म्हणून सांगतो या साई निवासला जात जा, तिकडे ते वृंदावन तिचं जे आहे ते बघा, ती मूर्ती बघा. ती मूर्ती साधी सुधी गोष्ट नाही आहे राजा. ती मूर्ती म्हणजे डेफिनेटली काही ती विशिष्ट योजना, विशिष्ट संकेत आहे. आणि मुख्य म्हणजे त्या वृंदावनाकडे जाऊन बसलात ना राजानो, तिच्याकडून तुम्हाला भक्ती मिळेल, बाकी काहीच नाही मिळू शकत, हे काही देणार पण नाही. आणि तिला बरोबर माहित आहे की काय द्यायचं असतं आणि काय द्यायचं नसतं, उचित काय आणि अनुचित काय हे तो जाणतो. पण भक्ती द्यायचं काम मात्र आपलं हे ती नीट जाणतं. खरंच सांगतो. आणि भक्ती मिळणं खूप आवश्यक आहे. ही भक्ती तुम्हाला चौबळ आजोबा देतात, Meena Vaini देते, आद्य विभाग देतात.
Meena Vaini यांचं प्रेम, त्यांची भक्ती पाहताना वाटतं मग आता मी काय करावं?
एकदा बापू बोलताना म्हणाले, Meena Vaini म्हणजे त्यांचा QR code आहे. QR code. किती साध्या आणि सोप्या शब्दात इतकी मोठी गोष्ट बापूंनी समजावली. आता मला माझ्या मनाची कवाड उघडायला हवीत. माझ्या मनाच्या कॅमेरानं Meena Vaini नावाचा हा QR code मला स्कॅन करायला हवा. म्हणजेच त्यांचं अनिरुद्धावरचं प्रेम नुसतं आठवायला हवं. आणि मग एकदा का हा QR code scan झाला ना की आपल्याही आयुष्यात सुरू होईल ती नित्य अनिरुद्ध पौर्णिमा. हजारो ग्रंथ जे सार सांगू शकणार नाहीत ते अगदी साध्या सोप्या शब्दात मीना वहिनींनी अगदी 4 ओळींमध्ये सांगून ठेवलंय. जे आले ते तरुणी गेले, जे न आले ते तसेच राहिले. अनिरुद्धाचा झाला तो उरला, दुजा दुःखातची रुतला.
जे आले ते तरुणी गेले, जे न आले ते तसेच राहिले, तसेच राहिले.
मीना वहिनी आपल्यातून गेल्या गेल्या म्हणाव्यात की त्यांच्या अनिरुद्धासोबत पुढच्या प्रवासाला निघाल्या म्हणाव्यात. कुठे असतील Meena Vaini? अनिरुद्धाच्याच इच्छेनं पुन्हा जन्म घेऊन आपल्यातच वावरत असतील की साईनिवासमध्येच समाधीवरचं तुळशी वृंदावन होऊन राहिले असतील. साईनिवासमधल्या या तुळशीकडे पाहिलं की जाणवतं, वाऱ्यावरती थरथरणाऱ्या त्या पानांकडे बघताना जाणवतं जणू काही मीना वहिनीची लगबग अजूनही तशीच सुरू आहे, अविरत, तिच्या अनिरुद्धासाठी.
ह्या साईनिवास मधल्या त्या वृंदावनमध्ये अशीशी अक्षय्यपणे श्रेष्ठ भक्त असणारी ही Meena Vaini माझी माऊली बसलेली लक्षात ठेवा. खरंच भक्तीचे देखावे तिच्याकडे अजिबात नव्हते, फक्त निरलस भक्ती तिच्याकडे होती. अशी ती एकमेव Meena Vaini. आज तिचं आपण मनापासून पुण्यस्मरण करू. जणू काही आपण ती जी द्वारकामाई आपण जी उभारलेली आहे तीच ती 1918च्या आधीची द्वारकामाई, तिच्यामध्ये बसून राहून जप करतो असा भाव प्रत्येकाने मनात ठेवूया आणि ओम कृपा सिंधू साईनाथाय नमःचा जप करूया. हरिओम.
ओम कृपा सिंधु श्री साईनाथाय नमः. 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 ओम कृपा सिंधु श्री साईनाथाय नमः.
ऋणी सावळा तुझा लाडका, ऋणी सावळा तुझा लाडका, वैनीच्या अंगणा बापू माझा म्हणा. मी नाही गाई प्रेमळपणा, मी नाही गाई प्रेमळपणा.